दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनं सगळ्यांचं लक्ष वेधलं. महायुतीचा प्रचंड विजय, महाविकास आघाडीचा पराभव आणि त्यातच एक मोठा वाद. संध्याकाळी सहा नंतर तब्बल शहात्तर लाख मतं कशी वाढली? ही निवडणूक खरंच पारदर्शक होती का? Prakash Ambedkar यांनी याच मुद्द्यावरती मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली, पण कोर्टानं ती फेटाळली. पण हा प्रश्न तिथे संपतो का, की हा प्रश्न भारतीय लोकशाहीच्या मुळावरच आहे? ही याचिका मुंबई हायकोर्टानं फेटाळली, पण Prakash Ambedkar आता आक्रमक झाले आणि सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी करत आहेत. आपण या प्रकरणाचा सखोल आढावा घेऊया आणि जाणून घेऊया हे प्रकरण काय आहे. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत भाजप नेतृत्वाखालील महायुतीनं दोनशे तीस जागा जिंकून प्रचंड विजय मिळवला, तर महाविकास आघाडी केवळ सेहेचाळीस जागांवरती मर्यादित राहिली. पण निकाल जाहीर होताच विरोधी पक्षांनी निवडणूक प्रक्रियेवरती शंका उपस्थित केल्या. सर्वात मोठा मुद्दा होता संध्याकाळी सहा नंतर वाढलेली शहात्तर लाख मतं. Vanchit Bahujan आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी याच मुद्द्यावरती आधारित एक याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली. याचिकेत असा दावा करण्यात आला की नव्वदहून अधिक मतदारसंघांमध्ये मतदान आणि मोजलेल्या मतांमध्ये विसंगती आढळली. याचिकाकर्ता चेतन अहिरे यांनी असा आरोप केला की संध्याकाळी सहा नंतर झालेल्या मतदानाची कोणतीही नोंद नाही किंवा ही प्रक्रिया पारदर्शक नव्हती. Prakash Ambedkar यांनी याचिकेत असा युक्तिवाद केला की जर संध्याकाळी सहा नंतरच्या मतांचे कोणतेही दस्तावेज नसतील तर एकतर मतदान अधिकारी स्वतः ईव्हीएमचे बटन दाबत होते किंवा कोणाच्या तरी सूचनांनुसार काम करत होते. हा एक गंभीर आरोप आहे जो थेट निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवरती प्रश्न उपस्थित करतो. त्यांनी ईव्हीएमच्या वैधतेवरतीही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि कागदी मतपत्रिकेकडे म्हणजेच बॅलेट पेपर वर परत जाण्याची मागणी केली. पण या सगळ्या मागे नेमकं काय आहे आणि हा वाद इतका महत्वाचा काय ते आपण जाणून घेऊया. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती जी एस कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ यस यांच्या खंडपीठानं ही याचिका फेटाळली. कोर्टानं सांगितलं की याचिकाकर्त्याने कोणताही ठोस पुरावा सादर केला नाही. त्यांनी असंही नमूद केलं की याचिकाकर्ता चेतन अहिरे यांना संपूर्ण राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या निवडणुकीला आव्हान देण्याचा कोणताही कायदेशीर अधिकार, लोकस स्टँडी नाही. त्यामुळं न्यायालयाने काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. त्यामध्ये सहा नंतरच्या मतदानावरती जे प्रश्न होते त्यावरती कोर्टानं विचारलं की जर संध्याकाळी सहा नंतर मतदान नियमांनुसार वैध आहे तर मग याचिकाकर्त्याने यापूर्वी लोकसभा निवडणुकीत असा प्रश्न का उपस्थित केला नाही? ईव्हीएमच्या वैधतेबाबत सर्वोच्च न्यायालयानं ईव्हीएमला कायदेशीर आणि वैध ठरवले, त्यामुळे कागदी मतपत्रिकेकडे परत जाण्याची मागणी निराधार आहे. याचिका केवळ एका वृत्तपत्रातील लेखावरती आणि तृतीय पक्षाच्या आरटीआय माहितीवरती आधारित होती, ज्याला कोर्टानं असमर्थनीय आणि काल्पनिक म्हटलं.
कोर्टानं असंही म्हटलं की या याचिकेमुळे त्यांचा संपूर्ण दिवस वाया गेला, पण त्यांनी याचिकाकर्त्यावरती खटल्याचा खर्च लादण्यापासून स्वतःला रोखलं. या निकालानं निवडणूक आयोग आणि केंद्र सरकारच्या बाजूनं निर्णय दिला, पण यामुळं अनेक प्रश्न अनुत्तरित राहिले. उदाहरणार्थ, जर निवडणूक आयोग शहात्तर लाख मतांचा कोणताही डेटा उपलब्ध ठेवत नाही, तर मग ही प्रक्रिया किती पारदर्शक होती? Prakash Ambedkar यांनी या निकालावरती तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितलं की ही याचिका इलेक्शन पिटिशन नसून रिट पिटिशन होती, ज्यामुळं निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित व्हावी. त्यांनी असा आरोप केला की कोर्टानं याचिकेत उपस्थित केलेल्या गंभीर मुद्द्यांचं गांभीर्यानं परीक्षण केलं नाही. आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं, चेतन अहिरे यांनी निवडणूक मुक्त आणि निष्पक्ष झाली का हा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला होता. आम्ही आरटीआय अंतर्गत मतदानाच्या आकडेवारीबाबत माहिती मागितली, पण निवडणूक आयोगानं सांगितलं की ही माहिती उपलब्ध नाही. जर शहात्तर लाख मतांचा हिशोबच नाही तर ही मतं वैध कशी ठरू शकतात? जर मतदान अधिकाऱ्यांनी पोलिंग स्लिप जारी केल्या नाहीत तर मग ही प्रक्रिया पारदर्शक कशी? आंबेडकर यांनी सूचित केलं, ते या निकालाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार आहेत. त्यांनी असंही म्हटलं, जर निवडणूक आयोगाकडे दस्तऐवज नाही तर दोन शक्यता आहेत. एकतर मतदान अधिकारी स्वतः ईव्हीएमचे बटन दाबत होते किंवा त्यांना कोणाच्या तरी सूचना मिळाल्या होत्या. हा एक गंभीर आरोप आहे जो थेट भारतीय लोकशाहीच्या मुळाशी जातो. हा वाद केवळ निवडणूक प्रक्रियेचा नाही, भारतीय लोकशाहीच्या विश्वासाचा आहे. निवडणूक ही लोकशाहीचा पाया आहे. जर मतदारांना त्यांच्या मतदानावरती विश्वासच राहिला नाही तर लोकशाही धोक्यात येऊ शकते. Prakash Ambedkar यांनी हा मुद्दा उपस्थित करून एक नैतिक प्रश्न मांडलाय. जर निवडणूक आयोग स्वतःच म्हणतो की शहात्तर लाख मतांचा डाटा उपलब्ध नाही, तर मग मतदारांना खात्री कशी द्यायची? त्यांचं मत योग्यरित्या मोजलं गेलं की नाही? विरोधी पक्ष, विशेषतः काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनीही ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवरती प्रश्न उपस्थित केलेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी या निवडणुकीला फ्रॉड असल्याचं म्हटलंय. सामाजिक दृष्टिकोनातून या प्रकरणाने जनतेत निवडणूक प्रक्रियेवरती अविश्वास वाढवलाय. जर आरटीआय अंतर्गत माहिती मिळत नसेल तर सामान्य मतदाराला मतदानाची काय खात्री? आणि जर निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय यांसारख्या संस्थांवर सरकार पुरस्कृत काम करण्याचे आरोप होत असतील तर मग लोकशाहीच्या स्वायत्ततेवरती प्रश्न निर्माण होतात. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे सव्वीस अंतर्गत प्रत्येक प्रौढ नागरिकाला मतदानाचा अधिकार आहे. हा अधिकार केवळ मत देण्यापुरता मर्यादित नाही, तर त्याची पारदर्शकता आणि निष्पक्षता सुनिश्चित करणं हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे. पण जर निवडणूक आयोग स्वतःच माहिती देऊ शकत नाही तर मग संवैधानिक जबाबदारी कोण घेणार? Prakash Ambedkar यांनी याचिकेत उपस्थित केलेला मुद्दा संवैधानिक आहे, पण मुंबई उच्च न्यायालयानं ही याचिका अनुच्छेद तीनशे एकोणतीस ब याच्या आधारे फेटाळली, ज्यामुळं निवडणुकीला केवळ निवडणूक याचिकेद्वारेच आव्हान दिलं जाऊ शकतं. यामुळं एक कायदेशीर पेच निर्माण झालाय.
जर सामान्य मतदाराला निवडणूक प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करायचे असेल तर त्याने काय करावं? सर्वोच्च न्यायालयाने ईव्हीएमची वैधता कायम ठेवली आहे, पण त्याचवेळी V V PAT voter verifiable paper audit trail ची व्यवस्था लागू केली आहे. पण जर व्हीव्हीपॅटची पडताळणी पारदर्शक होत नसेल तर मग त्याचा उपयोग काय? मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा हा वाद केवळ एका याचिकेपुरता मर्यादित नाही. हा प्रश्न आहे आपल्या लोकशाहीच्या विश्वासार्हतेचा. Prakash Ambedkar यांनी हा लढा सुरू ठेवलाय आणि सर्वोच्च न्यायालयात त्यांना न्याय मिळतो का हे पाहणं महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं? ईव्हीएम वरती तुमचा विश्वास आहे का, की कागदी मतपत्रिकेकडे परत जावं? आणि निवडणूक आयोगाने पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी काय करावं? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.